नंतर कार्यक्रमाचे सूत्रे मी डॉक्टर अक्षता हळीगणे यांच्याकडे देत आहे डॉक्टर एकोणऐंशी वेळा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत या पवित्र प्रसंगी मी भारत माताच्या चरणी वंदन करतो आणि सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो सोलापूर शहराचा पाणी पुरवठा आपल्या सर्वांच्या जिवाळ्याचा आणि महत्त्वाचा विषय आहे स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत एकशे सत्तर एम एल सोलापूर समांतर जलवाहिनी प्रकल्प पूर्ण झाला असून भुजनी पंप हाऊस येथून पाकणी पंप हाऊस पर्यंत पाणी पोहोचत आहे त्यानुसार जुन्या आणि नव्या पाईपलाईनद्वारे शहराला प्रायुद्धाद्वार तीन दिवसात पाणी पुरवठा सुरू आहे वन विभागाची जमीन नवीन पाकणी वॉटर ट्रीटमेंट प्लांट साठी उपलब्ध करून देण्याची कारवाई सुरू आहे शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढत असून दोन हजार सत्तावन्न पर्यंतच्या गरजांचा विचार करून महाराष्ट्र राज्य नगरोत्मान योजनेअंतर्गत सोलापूर सिटी वॉटर सप्लाय सॉफ्लायसिटी अंतर्गत इंटरनल सिस्टम उभारण्याची महत्वाकांक्षी योजना आखण्यात आलेली आहे ही योजना शासनाकडे सादर करण्यात आली असून त्याला तत्त्व मंजुरी देण्यात आली आहे या योजनेअंतर्गत सोरेगाव येथे हे अद्यात्मिक केंद्र तेवीस डीएसआर सुमारे पासष्ट किलोमीटर लांबीच्या डिनरमे आणि सातशे चार किलोमीटर लांबीच्या वितरण पाईपलाईन समावेश आहे जवळपास आठशे ब्याण्णव कोटी खर्चाच्या या प्रकल्पामुळे नागरिकांना पुरेशा दाबाने राज्य नगरस्थान योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील दोनशे सात किलोमीटर सांडपाण्याच्या वाहिन्या एकोणपन्नास एम एल डी क्षमतेच्या स्थानपाणी शुद्धीकरण केंद्र उभारले जात आहे या योजनेसाठी एकूण चारशे एकोणतीस कोटीची मंजुरी मिळाली असून आतापर्यंत पंचावन्न कोटींचे अनुदान ची मागणी आम्ही शासनाकडे नोंदवलेली आहे घर तिरंगा अंतर्गत मागील काही दिवसापासून मनपा मार्फत कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते ज्यामध्ये शालेय विद्यार्थी नागरिक विविध क्षेत्रातील मान्यवर यांचे हो सहभाग सदर कार्यक्रम अतिशय यशस्वीपणे पार पाडण्यात आलेले आहेत कर्मचारी कल्याणासाठी महत्वाचे निर्णय या वर्षी घेण्यात आलेले आहेत गार्ड कमिटी वारसा अंतर्गत पन्नास उमेदवारांना नियुक्ती देण्यात आली आहे त्याचबरोबर अनुकात उमेदवारांना नियुक्ती नियुक्ती देण्यात देण्यात आहे व अंतर्गत कर्मचाऱ्यांना असून दहा वीस तीस आश्वासित प्रगती योजने एकशे सत्त्याण्णव अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ देण्यात आले आहे तसेच कर्मचार संघटनेच्या मागणीनुसार व त्यांच्या सहमतीने वैद्यकीय उपचारासाठी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनातून दरमहा ठराविक रक्कम कपात करून त्यानुसार वैद्यकीय प्रतिभूती पूर्ती व उपचारासाठी सोयी खर्च इन्शुरन्स कंपनी मार्फत देण्यासंदर्भात निर्णय झाला असून त्याची कारवाई सुरू आहे या प्रसंगी मी मनपा अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी काही घोषणा करत आहे सोलापूर महानगरपालिकेमध्ये कार्यरत व सेवानिवृत्त सेवकांना माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासूनच्या बेतनाममधून यापूर्वीचे महागाई बदल्याच्या सुरू असलेल्या छत्तीस टक्के दरामध्ये चार टक्केची वाढ करून चाळीस टक्के महागाई बचल्याच्या दरामध्ये वाढ करण्यात येत आहे रोजंदारी सेवकांच्या दैनंदिन दराच्या रुपये पाचशे नव्वद दरामध्ये पन्नासची वाढ करण्यात येत आहे मालवाडी शिक्षिका व सेविकांच्या सिल्काच्या दरमहाचे नऊ हजार दर दोनशे पन्नास या मानधनामध्ये पाचशे रुपये वाढ करण्यात येत आहे तसेच महानगरपालिकेतून सेवानिवृत्त झालेले वर्ग चार ते एकूण एकशे चोपन्न सेवकांना रुपये चार कोटी साठ लाख रुपये देऊन दे ती रक्कम त्यांना दे अदा अदा करण्यात येणार आहे मनपाच्या माध्यमिक शाळेकडे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या चारे वेतनावरील व सेवानिवृत्त व कुटुंब निवृत्ती खर्चाची प्रतिपूर्ती संदर्भात शिक्षण संचालनाकडे पत्र देण्यात आला असून एकूण चौदा point एकवीस कोटीची प्रतिपूर्ती आणि प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात आले आहे. यापैकी जी काही रक्कम प्राप्त होईल ती प्राधान्याने सेवानिवृत्त व कार्य सेवकांच्या प्रलंबित थकबाकीसाठी प्राधान्याने उपलब्ध करून दिली जाईल. प्रिय सोलापूर करानो शहराच्या सर्वांगीण विकासासाठी पाणी पुरवठा, रस्ते, आरोग्य सेवा आणि हरित उपक्रम या सर्व क्षेत्रात आपण एकत्र काम करूया आपल्या सामूहिक प्रयत्नांमुळे सोलापूर हे स्वच्छ सुंदर सुरक्षित आणि आदर्श शहर बनवण्याचे आपले स्वप्न नक्की पूर्ण होईल धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र काही बेचाळीस कोटी खर्च झालेले आहे योजनेची भौतिक प्रगती छत्तीस टक्के आणि आर्थिक प्रगती नऊ टक्के आहे या दोन्ही योजनांमुळे शहरात पाणी पुरवठा ड्रेनेज या क्षेत्रात मोठी सुधारणा होणार असून आम्ही ही कामे वेळेत आणि दर्जेदार पद्धतीने पूर्ण करून घेण्यासाठी कटिबद्ध आहोत स्वच्छ भारत अभियान टू पॉइंट पातळीवर त्रेसष्टव्या क्रमांकावर तेवीसाव्या क्रमांकावर तर राज्य पातळीवर चौदाव्या क्रमांकावर झेप घेतलेली आहे शहराला कचरामुक्त शहर थ्री स्टार मानांकन आणि ओडीए प्लस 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 मानांकन मिळालेले आहे मालमत्ता कर, माल कर विभागाने केवळ तीन महिन्यामध्ये सत्तावन्न कोटींची विक्रमी वसुली केली आहे तर नगर आश्रम विभागाने परवानग्या प्रीमियम व विविध शुल्कातून बारा कोटींचे उत्पन्न मिळवलेले आहे संगणक विभागाने राईट टू सर्व्हिस सेवा हमीचा जो कायदा आहे त्या अंतर्गत एकशे पन्नास दिवसाच्या कार्यक्रमात एकशे तेवीस एवढ्या सेवा अधिसूचित केलेल्या आहेत व या कालबद्ध पद्धतीने बद नागरिकांनी देण्यासाठी महानगरपालिका बंधनकारक आहे यापैकी एकशे सात इतके सेवा ऑनलाईन देण्याचे काम पूर्ण झाले आहे वेळी सोळा सेवा दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पूर्वी ऑनलाईन करण्याचे नियोजन आहे तसेच महा महानगरपालिका एम आय टी कॉलेज आणि ऑर्किड कॉलेज सोलापूर ह्याच्यात आर्टिफिशियल इंटेलिजन्स या आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित सामंजस्य करार करण्यात आलेले आहे या कामांसाठी योजना योगदान देणारे अधिकारी कर्मचारी संगणक विभाग व टीम यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो महात्मा गांधी प्राणी संग्रहालयासाठी सी एस आर अंतर्गत एन टी पी पॉवर कडून दोन पॉईंट एकोणऐंशी कोटी रुपयांचा निधी मिळाला असून त्यातून काळविट अधिवास सिंह बिबट्या क्रॉल तसेच मोरांचे निवासस्थान उभारले जाणार आहे बँक ऑफ महाराष्ट्र आणि आय सी बँकेकडून प्रत्येकी एक कोटीचा निधी मिळणार असून त्यातून नवीन घंटा गाड्या खरेदी करण्याची कारवाई सुरू आहे त्याप्रमाणे सोलापूर शहर शहर विभागातर्फे पंतप्रधान टीबी मुक्त भारत अभियान हे दोन अंतर्गत सी एस आर फंड मधून तीनशे पन्नास क्षय रुग्ण यांना सहा महिन्यासाठी प्रोटीन फूड बास्केट याचे वाटप करण्यात आलेले शहर हरित बनवण्यासाठी एक लाख वृक्षारोपण मोहिमे सुरू करण्यात आली असून त्याचा शुभारंभ प्रधान सचिव मान्य श्री असतो या मोहिमेत सहभागी व्हावे असे आवाहन आपणास करत आहे अक्कलकोट रोडवरील एनकेप अंतर्गत साकारलेल्या उद्घाटन माननीय पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते झालेले आहे तसेच पद्मशाली स्मशानभूमी येथे गॅस वाहिनी कार्यान्वित करण्यात आलेले आहे स्वच्छ महाराष्ट्र अभियान टू या अंतर्गत सोलापूर महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन प्रकाला राज्य शासनाची प्रशस्त मान्यता मिळाली आहे आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे आज सुमारे अठरा पॉईंट पंचवीस कोटीचा हा प्रकल्प आहे यामध्ये केंद्र शासन राज्य शासन आणि महापालिका यांच्या संयुक्त निधीतून हा प्रकल्प राबवण्यात येणार आहे त्यात ट्रान्सप्लांटेशन सायंटिफिक लँडफिल यांचा समावेश आहे या माध्यमातून शहरातील सर्व प्रकारच्या घणकत्राचे शास्त्रोक्त पद्धतीने वर्गीकरण संकलन व अंतिम अंतिम विवाह यांची सुनिश्चिती केली जाणार या प्रकल्पामुळे स्वच्छतेसह आरोग्यदायी आणि पर्यावरणपूरक सोलापूर करण्यास मोठी मदत होईल असा विश्वास मी व्यक्त करतो